हे बघा, इकडे मी सासूबाईंपुरतेच पोहे भिजवून ठेवलेले आहेत आणि हे कांदा, बटाटा, टमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, सगळं शेंगदाणे सगळं घालून हे आता ह्याच्यात मीठ आणि साखर घातलेली आहे ऑलरेडी. हे आता सासूबाईंना नाश्ता देते मी आणि आमचा नाश्ता मी नंतर करते, कारण का मिस्टरांची अजून व्हायची आंघोळ. हे बघा, चला झालीत आता हे पोहे सासूबाईंना डिशमध्ये देते. हे बघा, हम्म खाऊन घ्या आणि मग वाचत बस. आता मगाशीच वाचायचं होतं ना आंघोळ केल्या केल्या पोती. चला आता मला हां सासूबाई आता हे आता आंघोळ केव्हा आंघोळ केलेली, आता म्हणतात पोती वाचायची. म्हणलं पहिला पोहे पोहे खाऊन घ्या आणि मग पोती वाचा. गुड मॉर्निंग फ्रेंड, Shubhada's vlogमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे संडे, रविवार. रविवार असला तरीही आपल्याला कामाला काही सुट्टी नसती, कामही करावीच लागतात. तर चला असो, आता माझ्या किचन कट्ट्यावरचं मला सगळं पसारा आवरायचं आहे. का तर भाजी केलेली मी इकडे बीन्सची भाजी. हे पहा, इकडे बीन्सची भाजी केलेली आहे आणि सासूबाईंना बघा पोहे क त्यांच्यापुरतेच करून दिले होते, त्यातले राहिले ते एक घास. सासूबाई इकडे बसलेले आहेत बघा, पोहे खात नाश्ता करत बसलेले सासूबाई. आणि आता मला गजानन महाराजांचं नैवेद्य दाखवे. भाजी पोळी भाजी पोळी करून झालेलं आहे, गजानन महाराजांचं नैवेद्य झालेलं आहे. आणि मी आता पहिला काय करते, किचन कट्ट्याचं पसारा आवरते आणि मग मी गजानन महाराजांना नैवेद्य दाखवणार आहे. आज आहे बघा माझ्या छोट्या जावईचा बर्थडे, वाढदिवस आहे. तर बघू चाललंय संध्याकाळी कसं सेलिब्रेशन करायचं, अजून काय ठरलेलं नाही आहे, पण करायचं तर आहे सेलिब्रेशन. हे बघू, तुम्हाला समजेलच. तर ते त्याच्यासाठी आणायचे आहे मला गिफ्ट बाहेर जाऊन. तर आता मिस्टरांचं आवरणं होईल, ते आता आंघोळीला जातील पाच मिनिटात. मग आंघोळ झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं आपण जाऊया बाहेर जरा, पाहूया काही आणायचं, बघूया आता काय होतं. तर काल म्हटलं होतं मी की बघू त्यांच्या मूडवर, ते म्हटले काल सकाळी जाताना म्हटले होते बघू आपण संध्याकाळी आल्यानंतर. पण संध्याकाळी काय होतं, ते उन्हातानाचं ते दमून काम करून येतात, मग आपण कशाला म्हणून त्यांना माहीत. तरी मी म्हटलं होतं त्यांना की आणायचं गिफ्ट, हो म्हटले. आणि आज रविवारच आहे, सुट्टी आहेच आहे. तर म्हटलं चला आता जाऊया.
आता हे पहिला किचन कट्ट्याचं पसारा आवरलं बरं. आमच्यासाठी थोडे पोहे भिजून ठेवेन म्हणजे दोघांसाठी, का तर हे ह्यांची अजून व्हायची आंघोळ, आंघोळ झाल्या झाल्या गरम गरम करता येईल. आता हे आणि शेंगदाण्याची चटणी संपलेली आहे काल, त्या शेंगाची चटणी करू म्हटलं. लसूण सोलून घ्यायचं आहे, लसूण पण एवढा महाग आहे, फारच महाग झाले लसूण. चला असंच चला आवरून घेते. बघा आमच्या सगळ्या दोघांचा नाश्ता झालेला आहे. पोहे पुन्हा केलेत मी. आणि सासूबाई बघा कुठल्या दिसते कुठल्या. तर हे पहा किचन कट्टा, किचन ओटा सगळं साफ जायचंय आता, साफ केलेलं आहे.
मला वाटलं तू बाहेर गेली.
सासूबाईंना ताट पण आम्हाला येईपर्यंत एक दीड तास लागेलच.
मला वाटलं तू बाहेर गेली.
नाही तेच जायचंय आता आज परत, हां जाऊन येते थोड्या वेळ.
जायचं.
तर मग आता आवरलेलं आहे.
तुम्हाला उन्हातच आवडतं.
हम्म उन्हातच का मग आता काय करायचं, उन्हातच जावं लागतं. तर मिस्टर पण आव मिस्टलेलं आहे, त्यांचं चाललंय रील काढणं चाललेलं आहे. यांना वेळ लागणार आहे तोपर्यंत मी विरांशकडे चक्कर मारते, पाहते आमचा गोलू काय करतोय. रेसलिंग चालतंय आता. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आमच्यासोबत व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे जाणार आहोत आणि कशासाठी निघालो ते. चला तर मग मी आवरते आता. चला मी इकडे तयार झाले आणि निघाले आता. हे येतील त्यांचे रील्स करून. चप्पल कुठली काढून ठेवली. हे पहा आम्ही निघालो आता काहीतरी गिफ्ट आणायला. माझं म्हणणं होतं की आपण त्याला ना शर्ट किंवा टी शर्ट असं काही तर कपडेच घेऊ, म्हणजे काय घ्यायचं तर कपडेच घेऊ. पण ह्यांचं म्हणणं होतं नाही, नेहमी नेहमी आपण कपडे घेतो तर यावेळेस आपण त्याला काहीतरी वेगळं गिफ्ट देऊ. मी म्हटलं वेगळं काय देणार आहे त्याला, म्हणजे कसं असतं आपण म्हणजे कपडे दिले म्हणजे वापरता येईल म्हणलं, लागतात कपडे. आणि हे बघा इथं आम्ही जाता जाता काय झालं, आमच्या गाडीचं टायर बदलायचं, टू व्हीलरचं पुढचं टायर बदलायचं होतं ह्यांना, आणि तिथं त्यांनी गाडी थांबवली टायरच्या दुकानाजवळ आणि टायर बदल बदलण्यासाठी आम्ही थांबलो तिथे. कारण का काय झालं मला ह्यांनी सांगितलं नाही, पुढचं टायर असं स्लिप झाली ती गाडी हे म्हणले ते टायर खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे बदलूया आपण, म्हणून इथं आम्ही थांबलेलो आहेत. आणि चला म्हणलं बदलून घेऊ, जाऊ दे, तेवढे काम होऊन जाईल. चला गाडी पार्क करून निघालो तर आम्ही आता. शेवटी आम्ही इथंच आलो कुमार पॅसिफिकला जुडो. आम्ही बघा इकडे मॉलमध्ये आलो शेवटी. आणि आणि इथे बघू म्हणलं काय कपडे चांगले मिळतात काय नाही, म्हणजे टी शर्ट का श शर्ट असं करत आम्ही पाहत होतो, सगळीकडे मॉलमध्ये फिरत होतो आणि छान वाटलं. म्हणजे श यावेळेस म्हणलं आपण टी शर्ट घेण्यापेक्षा शर्ट शर्ट घेऊ, हाफ शर्ट, म्हणजे छान आणि रिच वाटतात. तसं एक शर्ट आम्ही चॉईस केला. बघा मित्रमैत्रिणींना, माझी मुलगी आणि जावई आलेले आहेत आणि आज आता औक्षणीची तयारी केली आहे. औक्षण करते. तांदूळ पकड म्हणा, तांदूळ घालते त्याच्यात. फॅन बंद करावा लागेल. चला तांदूळ घेते. तर येते काय विचारायला पाहिजे, काय करते की. चल किती वाजता येते काय,
जाता जाता सेन्सोडाईनकडून आजची ओरल हेल्थ टिप. चुकीच्या पद्धतीने ब्रश केला ना तुमचे दात डेंटल एक्सपर्ट सल्ला देतात की नेहमी मऊ ब्रिस्टल टूथब्रश.
तर दोघी तर करूया.
फर्निचर मार्क्स पासून वाचवतो. बघा, जो पहिल्यापासून चालत आलाय तो यांना काळाच्या पाठी चालू द्या. तुम्ही निवडा नवीन बिर्ला ओपस पेंट्स.
एका नव्या पर्स्पेक्टिव्हसाठी झूम इन करा डिटेल्सवर, जे बदलेल सगळं काही. कारण फक्त जेव्हा तुम्ही करता फोकस, संपूर्ण पिक्चर होते जिवंत. Nothing Phone three A series.
जास्त हे झालं का ते?
डिस्ट्रीब्युटरसाठी संपर्क साधा.
दाढी आधीच एवढी वाढली.
<laughs> इकडून करतील ती ना.
आई ऑफिसच्या ऑनलाईन मीटिंग त्याच्या सुनावणीमध्ये भाग घेत होते. घरातून?
का
हो, घरातूनच. आता पूर्वीसारखं राहिलं नाही.
माझी मुलगी पण औक्षण करते.
देशात ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस लागू झाल्यापासून ग्राहक तक्रारींचं निवारण करणं खूप सोपं झालंय.
आजीबाई येईल आता, तेव्हा आता आजी तिकडून येते.
तक्रार इलेक्ट्रॉनिकली सुद्धा दाखल करता येऊ शकते आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सुद्धा सुनावणीमध्ये भाग घेऊ शकतो.
आमच्या सासूबाई बघा आता तिकडून येतील आता. आजीबाई, आजीला पण करायचं आहे. आजी नुसता हात धरते का काय विचारते ना. तेव्हा आमच्या सासूबाई पण औक्षण करतायत. हौस फार आहे सासूबाईंना.
असं बसून करतात.
नुसतं ओवाळ.
हा नुसतं औक्षण कर. हा
इथनच कर. नको कुंकू राहू दे, नुसतं ओवाळ.
कुंकू लावून
खूप लांब आहेस तू.
कुंकू लावते, लावू दे, जाऊ दे, लावते. आणि औक्षण करा म्हणून नुसतं. आजीबाई बघ कशी करते बघा.
आणि स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर.
<laughs> आजीचा. हे बघा, हे पण तयार झालेत. आम्ही सगळेजण तयार झालोय. आम्ही बाहेर जेवायला जाऊन तिथं त्याचा बड्डे सेलिब्रेट करायचं आहे. रसिकाचा आलाच फोन मग. हे बघा, सासूबाईंना मी भाकरी केलेली आहे, भात पण केलेला आहे. आता बघ भाजी सकाळची थोडी आहे, दूध भाकरी खातात का काय बघू आता. सासूबाईंना दूध भाकरीच देता येईल. केक पण आणलेला आहे, केक तिथं कट करायचा आहे आता. तुम्ही आमच्याबरोबर सोबत राहा म्हणजे तुम्हाला समजेल. तुम्ही पाहतात पाहतालच की आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आहे बर्थडे प्रतीकचा. चला, आम्ही आता निघालो सगळेजण हॉटेलला सेलिब्रेट करायला बर्थडे. चला येऊ का काकू, जाऊन येतो आम्ही.
तुमच्याकडे चालले.
हां, प्राजक्ताकडे.
त्या
हां लगेच झोपून जा म्हणा. जीव दे बसती ती टी व्ही बघत. हे बघा, प्राजक्ताच्या हातात आहे केक. तिकडे लावलेत का? चला ते तिकडे गाडी लावली ॲक्टिवा आमची आली, अंगावर घालतात का काय. हे बघा, आम्ही पोचलो इथे. आता अतिथीला जायचं ठरले जेवायला. गर्दी बघा, प्रचंड गर्दी आहे आज संडे असल्यामुळे. आणि पण इथे ना अतिथीला नेहमीच गर्दी असते. प्राजक्ता मागे का काय कोण बापरे, गर्दी किती आहे. पडायची. इथं आहे ना रसिका. अरे बापरे, विनाश कशी करतो बघा बघ, हे बघा बघा, बसा बसा, खाली बसा, खाली बसा. आबा आबा हात धुवायला गेले बाळा. तुला हात धुवायचे का?
लाईटर.
केक किती सुंदर आहे बघा, मस्त आहे केक, मस्त आहे केक.
चांगला आहे का केक?
ए मनो,
आम्ही म्हणलं थोडं छोटं म्हणजे आहे तसं अर्धा किलोच.
काय केक ना छान आहे,
थांब, तो सुन होईल लगेच, नाही तर ते ते ते
मस्त आहे, मस्त आहे केक, मस्त केक आहे.
फुल चॉकलेट.
Happy birthday to you, happy birthday to you, happy Birthday to you Pratik, happy birthday to you. May God bless you. May God bless.
अरे हॅपी बर्थडे बनना.
Happy happy birthday का?
चांगला आहे का? मी कळलं मला आपल्याला काय.
हे बघा, हा पापल पाहिजे का त्याला? सपक द्या. काय म्हणतात घ्यायला? हे पहा, आत्ता आम्ही बड्डे सेलिब्रेट करून घरी आलेलो आहेत आणि जेवण फुल झालं आणि बेड बड्डे सेले सेलिब्रेट खूप छान झाला. तर तिन्ही जोड्या होतो आम्ही. विरांश विरांशनी पण छान मजा केली. चला तर मग आजचा दिवस तर छान गेला. आता उद्या सोमवार, उद्या आहे चतुर्थी आणि चला उद्यापासून पोरींची तीन दिवसानंतर सुट तीन दिवस सुट्ट्या झाल्या, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. चला उद्यापासून मुला मुलांची पुन्हा कामं चालू होतात, ऑफिसेस, आणि हे जाणार आहेत उद्या गावाला. चला तर मग भेटूया अशाच नवीन नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.